जेव्हा मी छानबीन केली तर यामध्ये अ, त्या डॉक्टर आणि त्या हॉस्पिटलला राजकीय अ, पाठबळ आहे, त्यामुळे ते हॉस्पिटल बंद होणं इतकं शक्य नाहीये.
हम्म.
त्या गलिच्छ अवलादीचा निषेध केलेला आहे.
हम्म.
अ, शिवसेनाच काय, कुठलाही राजकीय पक्ष अशा हलकट माणसांना पाठीशी घालू नये.
हम्म.
ज्या दिवशी त्यांचं नाव समोर येईल त्या दिवशी शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर सुद्धा देण्यात येईल.
हम्म. नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे बदलापूर शहरामध्ये आणि आज आपल्या सोबत आहे श्री सुदाम अण्णा घुगे. हे बदलापूर शहराचे शिवसेनेचे शहर प्रवक्ते आहेत आणि त्यासोबतच ते सोशल मीडियाचे शहर अध्यक्ष सुद्धा आहेत. तर आज आपण चर्चा करणार आहोत श्री सुदाम अण्णा घुगे यांच्यासोबत बदलापूर शहरामध्ये जे आरोग्य आहे, आरोग्याविषयीच्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्याबद्दल आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुदामजी नमस्कार, आपलं स्वागत आहे संविधान वार्तामध्ये.
नमस्कार.
तर ज्या पद्धतीचं कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या अंडरमध्ये ज्या आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत आणि ज्या पद्धतीचे हॉस्पिटल या ठिकाणी आहेत, काय वाटतं आपल्याला?
अ, बदलापूर शहरामध्ये अ, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राहत असताना अ, मला एक गोष्ट लक्षात येते की आरोग्याबाबत कुठेतरी बदलापूरमध्ये अ, कमतरता आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणजे आजचा किंवा मागचा काळ बघितला तर एक सुसज्ज हॉस्पिटल या शहराला होणं गरजेचं होतं, परंतु अ, नगरपालिकेच्या माध्यमातून एक फक्त दुबे हॉस्पिटल आहे, त्यामध्ये अनेकदा सोयीसुविधा उपलब्ध नसतात.
हम्म. हम्म. हम्म.
मधल्या काळी अ, त्या ठिकाणी मद्यपान करताना तिथले कर्मचारी आढळले, त्यानंतर तेथील कधी डॉक्टर उपस्थित नसतात.
हो. हम्म.
गव्हर्न म्हणजे कुठल्या हॉस्पिटलला हा सुट्टी हा विषय नाहीये, परंतु अ, तुम्ही ग्रामीण हॉस्पिटलमध्ये जा किंवा मग अ, दुबे हॉस्पिटलमध्ये, तिथं बघा सुट्टीचा एक वार लिहिलेला असतो की अमुक अमुक दिवसाला या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाहीये.
बरोबर आहे. हम्म.
तर असं नको व्हायला, ही सुद्धा एक जबाबदारी आहे अ, त्यांची. डॉक्टर बघा देव नाहीये, परंतु एक मनुष्य आहे.
हम्म.
मनुष्याने मनुष्याला समजून घेतलं पाहिजे. परंतु आज एक डॉक्टर जर सुट्टीवर आहे तर दुसरा त्या ठिकाणी त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे.
अगदी अगदी बरोबर.
आणि तसं झालं तर माझ्या मते बदलापूर शहराला चांगली आरोग्य सुविधा सोयी सुविधा मिळेल. तसं होत नाहीये. त्याचं कारण असं आहे की स्थानिकांच्या ज्या- ज्यांच्या हातात सत्ता आहे, म्हणजे आपण ज्यांना अ, या ठिकाणी आता जर बघितलं अ, आमदार असेल, नगर परिषदेचे सीओ जे बसलेले आहे, चीफ ऑफिसर, त्यांचं माझ्यामध्ये कुठं लक्ष दिसत नाहीये.
हम्म. हम्म.
त्याचं खरं कारण म्हणजे अ, सांगतो की कु- अ, अधिकारी सुट्टी करतोय आणि अ, म्हणजे जे पेशंट आहे ते वाऱ्यावर पडायचे का, यावर कुठेतरी दुर्लक्ष होते.
अच्छा.
याकडे आमदार साहेबांनी पण आणि इतर जे कोणी या ठिकाणी चीफ ऑफिसर असेल, सीओ साहेब असेल, त्यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
अं, आत्ताच काही आठ दहा दिवसापूर्वी कुठल्या तरी एका हॉस्पिटलमध्ये एका रुग्णाची मयत झाली, काहीतरी दुर्लक्ष झालं त्यामुळे ते मयत झालं असं कळलेलं आहे आम्हाला. कुठल्या तरी चॅनलच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातूनच कळलेलं आहे. काय होता तो प्रकार एकंदरीत?
अ, मी पण माध्यम याच्या- एक न्यूजच्या माध्यमातूनच बघितलेलं आहे. आपल्या बदलापूरच्या अनेक न्यूज चॅनल आहे त्यांच्या माध्यमातून बघितलेलं आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस मला हे प्रकरण माहिती पडलं, याची जेव्हा मी छानबीन केली तर यामध्ये अ, त्या डॉक्टर आणि त्या हॉस्पिटलला राजकीय अ, पाठबळ आहे, त्यामुळे ते हॉस्पिटल बंद होणं इतकं शक्य नाहीये.
हम्म. हम्म.
जरी त्यांना ऑर्डर आली आहे ते हॉस्पिटल बंद होणं शक्य नाहीये, कारण त्याच्या मागचे जे आका आहे मुळात ते त्यांना सपोर्ट करत असतील तर तो बिचारा जो कोणी मयत झालाय तो बिचारा म्हणजे मृत्यू पावला.
हम्म. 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 हम्म.
समोरचे जे लापरवाही अं, मध्ये आता ते त्यांना राजकीय सपोर्ट असल्यामुळे त्यांना काही फरक नाही पडणार आहे. जे बिचारा ज्याचे प्राण मावळले, तो ज- ज- सोडून गेला, त्याचा परिवार रस्त्यावर आला, यांना पैशावाल्यांना काही फरक पडणार नाही त्याचा.
तर शिवसेनेच्या माध्यमातून आपण शहर प्रवक्ते सुद्धा आहात आणि त्यासोबतच आप सो- आपण सोशल मीडिया सुद्धा हँडल करता.
आम्ही नेहमी आम्ही नेहमी अशा गलिच्छ अवलादीचा निषेध केलेला आहे.
हम्म.
अ, शिवसेनाच काय, कुठलाही राजकीय पक्ष अशा हलकट माणसांना पाठीशी घालू नये.
हम्म.
ज्या दिवशी त्यांचं नाव समोर येईल त्या दिवशी शिवसेना स्टाईलने त्याला उत्तर सुद्धा देण्यात येईल.
हम्म.
तो कोणी असो बदलापूरचा, त्याला उत्तर शंभर टक्के मिळणार आहे.
हम्म.
परंतु अशा बेजबाबदार लोकांना पाठीशी घालू नका.
हम्म.
जर तो व्यक्ती चांगला आहे, आता मागे अपूर्व हॉस्पिटलचा मुद्दा होता, अनेक मीडिया चॅनलने त्याला कधी कोणी विरोधात दाखवलं, कोणी पाठिंब्यात दाखवलं, पण आम्ही ती योग्य होतं म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो की नाही ते योग्य आहे, त्यांची चूक नाहीये.
हम्म. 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 हम्म.
परंतु अशा याच्यामध्ये आम्ही यांच्या पाठीशी उभं राहणार नाही. जेव्हाही आम्हाला असं वाटेल का हा याच्या मागे कोणी राजकीय व्यक्तीचा हात आहे, बदलापूरच्या म्हणजे अशी वेळ येते ना, सगळं राजकीय पक्ष एकत्र येऊन विरोध करतात, ही बदलापूरची पद्धत आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि मी बदलापूरच्या सर्व पक्षांना मी आव्हान करेल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, जेव्हा एखादा कुटुंबाचा करता धरता जातो ना, त्या कुटुंबावर काय बितते हे फक्त त्यांनाच माहिती आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही आम्ही दोन दिवस शोकसभा लावून साईडला होऊन जाऊ.
हम्म.
आणि हे मृत्यू माझ्या दहा महिन्यापूर्वी हा किस्सा घडलेला आहे, आठ ते दहा महिन्यापूर्वी.
हम्म.
पण ती ऑर्डर आत्ता आली त्यांना दहा बारा दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी.
हम्म.
पण याच्यावर म्हणजे सर्वांनी विचार केला पाहिजे आणि ते हॉस्पिटल त्वरित बंद होत कसं होईल यावर सर्वांनी एकत्र येऊन आवाज उचलला पाहिजे, ते बंदच झालं पाहिजे.
पण जर त्याला नोटीस ऑलरेडी आलेली आहे तर त्या नोटीसीला अ, काही उत्तर मिळालं नाही का, किंवा ते बंद करण्यासाठी ज्यांनी नोटीस दिली त्यांनी पुन्हा कारवाई केली की नाही केली?
आता यामध्ये अं, फक्त नोटीस आली आहे हे माध्यमांच्या मा- आम्ही बघितलेलं आहे.
हम्म.
अं, जरा बाहेर असल्यामुळं अं, आम्ही पण ते चेक नाही केलं, परंतु येत्या दोन दिवसामध्ये आम्ही शिष्टमंडळ, आमचे जे काही गुपित अं, सहकारी आहे ज्यांच्या माध्यमातून हे सगळं नोटीस आली इथपर्यंत, त्यांना हाताशी धरून हे हॉस्पिटल का बंद होत नाहीये, याच्या मागे कोण आहे, आणि जो कोणी असेल त्याला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून त्याचं नाव सुद्धा आम्ही जाहीर करू की असे निर्लज्ज राजकारणी बदलापूर शहरात नकोय.
हम्म. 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 बरोबर.
जर कोणी राजकारणी त्याला पाठिंबा करत असेल, त्याला सपोर्ट करत असेल तर आम्हाला नकोय असे लोक.
आमच्या जीवाची पर्वा नाही सर आम्हाला, पण आज जर आम्ही त्याच्यावर आवाज नाही उचलला तर उद्या आज त्या व्यक्तीसारखा एक अ, त्याची प्राणज्योत मावळली, अजून पण जाईल लाभ.
हम्म. हम्म. आणखी पण जाईल. बरोबर.
त्यामुळे अशा लोकांना त्या ठिकाणी हा व्य- व्यवसायच करून द्यायचा नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही जर त्यासाठी सक्षम नाही तर तुम्ही करू शकत नाही. तुम्ही सक्षम आहात तर तुम्हाला बदलापूर शहरातला प्रत्येक नागरिक पाठिंबा देईल. मी मागच्या हॉस्पिटलचं उदाहरण सांगितलं तुम्हाला, संपूर्ण बदलापूर अपूर्व हॉस्पिटलच्या पाठीमागे उभं राहिलं होतं त्यावेळेस.
हो. हम्म.
त्याचं कारण एवढं होतं का डॉक्टरांनी असं काही कृत्य केलं होतं का नाही आपल्याला माहित नाही, परंतु मी सुद्धा त्यांच्या पाठीमागे होतो.
हम्म.
मला एक अनुभव होता त्यांच्याबद्दल, त्यांच्या चांगल्या वागणुकीचा, त्याबद्दल आम्ही त्यांच्या स- बाजूने उभं राहिलो.
हम्म.
ज्यावेळेस हे आरोग्य दूत म्हणतो आपण यांना, हे जेव्हा चांगलं काम करतं ना यांचा आपण जय जयकार सुद्धा करतो, परंतु एखादं चा- वाईट काम करत असेल त्याला पाठीशी घालणं बिलकुल नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि त्याच्याकडून चुकून झालंय का मुद्दा ठरवून केलं हे त्याची त्याला माहिती आहे, पण ते हॉस्पिटल बंद होणं खूप गरजेचं आहे सर.
यावरती आता पुढे काय, म्हणजे याच्यानंतर तुम्ही म्हणता बंद होणं गरजेचं आहे, शासन याच्यावरती काही कारवाई करेल का, किंवा इथलं जे प्रशासन आहे, इथले जे आमदार आहे, खासदार आहे किंवा इथले जे नगरसेवक आहेत, हे या ठिकाणी आवाज का उचलत नाही आहे?
अ, सर मी तुम्हाला सांगितलं ना, कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीचा हात असल्याशिवाय अ, इतका तो खुलेआम खुलेपणे तो अ, चालू ठेवू ठेवतोय म्हणजे तो कुठला तरी मोठा हात आहे.
हम्म. हम्म.
ज्यांचा कोणाचा आहे ते तपासणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
एकदा दोन दिवसात आपण ते करूया.
हम्म.
कोणी असू, आम्ही आमच्या जीवाची पर्वा नाही करणार हे मी प- पहिलं पण सांगितलं, आता पण सांगतो.
हम्म. हम्म.
कारण गलिच्छ लोकांना आम्ही थोडाही पाठिंबा देत नाही आणि त्यांना थारा सुद्धा देत नाही.
हम्म. हम्म.
तर जे कोणी असेल त्याला आपण दोन दिवसात हे करू आणि जर झालं बंदच झालं तर आनंदाची गोष्ट आहे. त्या बिचाऱ्याला जो कोणी आज या ठिकाणी अ, जो व्यक्ती मृत पावलाय त्याच्या परिवाराला तर तो व्यक्ती परत मिळणार नाही, परंतु अशी लापरवाही पुन्हा होणार नाही, मला एवढी गॅरंटी आहे.
हम्म. बदलापुरामध्ये गुन्हेगारी खूप जास्त वाढली असं वाटत नाही आपल्याला?
सर, अ, गुन्हेगारी म्हणजे आता कसं असतं सर, राजकीय क्षेत्रामध्ये अ, जेव्हा आपण काम करत असताना गटतट होताना त्या ठिकाणी ह्या गोष्टी अ, होता गुन्हेगारीच्या, परंतु अ, बदलापूर शहरातील ईस्ट वेस्टचे पोलीस अधिकारी आहे, चांगल्या प्रमाणे कंट्रोल केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता सध्या तरी कुठल्याही प्रकारे अ, नाही, एका दोन घटना घडल्या असतील तर निंदनीय आहे, पण असं यापुढे होणार नाही. ही बदलापूर शहरामध्ये जे कोणी आपले पोलीस ऑफिसर्स बसलेले आहे मोठ्या पदावर, ते पूर्णपणे अ, नजर ठेवून आहे की कोण काय करतंय, तर यापुढे असं काही घडणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
हम्म. हम्म. मागच्या वेळेस ते शूटआउट झालं होतं, म्हणजे आमदाराच्या घराच्या समोरच शूटआउट झालेला आहे आणि तो जो प्रकार होता, कारण जनरली लाईव्ह म्हणजे जेवढ्या ज्या बातम्या आहेत आणि नॅशनल चॅनलवरच्या ज्या बातम्या आहेत त्यामध्ये बदलापूर अगदी समोर असतं. मागच्या वेळेस जे शाळेचं प्रकरण झालं किंवा आणखी जे झालं, असे बरेच प्रकरण आहे ज्यामुळे बदलापूर शहर फार जास्त म्हणजे नावारूपाला आलेलं आहे या गुन्ह्यागारी.
नावारूपाला खरं तर अ, झपाट्याने वाढतं शहर आहे, नवीन नवीन लोक येत आहे, त्यामुळं अ, जे कोणी नवीन येत आहे, जे काही गुन्हेगारी घडते बदलापूर शहरामध्ये, हे अ, ठरवून कोणी घडवत नाही, हे सगळं अचानक घडलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मागचा जो वाद तुम्ही बोलता तो दो- दोन गटातला आपसी वाद होता.
हम्म.
तो वाद अ, त्यांनी एवढा मोठा अ, त्यांचा झाला, तर त्याच्यावर मला काही कल्पना नाही, त्यामुळे त्यावर मी बोलू शकत नाही काही.
हम्म. काल परवामध्येच एटीएसचं काहीतरी एक पथक येऊन गेलं आपल्या बदलापुरामध्ये आणि दोघा लोकांना म्हणजे ज्यांचं
बदलापूर अ, गाव असं मी ऐकलेलं, काल न्यूजच्या माध्यमातूनच बघितलं की अ, ब- उत्तर प्रदेशचे एटीएस अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी अ, ज- म्हणजे अ, आतंकवाद्यांशी त्याचे संबंध आहे असा त्यांचा अ, दावा होता.
हा. करेक्ट. पाकिस्तान सोबत त्यांचं कनेक्ट. हम्म.
त्यांनी उल्हासनगर कोर्टामध्ये त्याची पेशी काल दिली होती. त्या ठिकाणी त्या कोर्टाने त्यांना उत्तर प्रदेश या ठिकाणी त्याला नेण्याची परवानगी दिलेली आहे. आता पुढे काय होतंय हे तुमच्या माध्यमातून आम्हाला कळेल, तेव्हा आम्ही नक्कीच त्याचं हे करू. परंतु बदलापूर शहरामध्ये दहशतवादी लोकांना पण कोण सपोर्ट करतंय, अशा लोकांना कोण इथं ठेवतंय, याच्यावर पण म्हणजे क- म्हणजे नेमकं काय चाललंय हे समजत नाही. बदलापूर शहराचं नाव खरंच मी तुम्ही बोलले सर त्याप्रमाणेच आहे. अं, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण आघाडीवर बदलापूर शहरामध्ये काही झालं का बदलापूर ही ब्रेकिंग न्यूज असते.
हो. अगदी.
पूर्वीचं हे ग्रामीण भाग होता, झपाट्याने वाढतं शहर आहे.
हम्म.
मी बदलापूरमध्ये प्रत्येक अं, व्यक्तीला विनंती करेल की कुठल्याही प्रकारचा गुन्हेगारी क्षेत्रामध्ये कुणी हे करू नये. जे असेल आपसी वाद असता आपसात मिटून घेणं गरजेचं आहे. आता काल ते आतंकवाद्यांचं बोलले ते ऐकल्यानंतर धक्काच बसलेला की बापरे, आपल्या बदलापूर शहरामध्ये पूर्वी एक अं, काही दहा बारा वर्षापूर्वी कल्याणचं ऐकलं होतं आपण, अं, कल्याण बैल बाजार या ठिकाणी दोन I S I चे हात मिळवलेले दोन व्यक्ती होते.
हा. बरोबर.
परंतु आज बदलापूरचं ऐकल्यानंतर म्हणजे आपलं इतकं छोटंसं शहर आहे आणि या शहरामध्ये जर अशी घटना घडते ही सुद्धा निंदनीय आहे.
धन्यवाद. मला असं वाटतं की आपण अ, जी काही चर्चा केलेली आहे यामध्ये बदलापूर शहराविषयी आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्यात आणि आपण आपलं मत मांडलं आणि संविधान वार्तासोबत आपण चर्चा केली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण.
मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta मुख्य संपादक, बदलापूर.